सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
देवळा तालुक्यातील श्री सिद्धेश्वर विद्यालय भऊर येथील विद्यार्थ्यांचे विभागीय स्तरावरील गव्हर्नमेंट स्पर्धेचे संपादन केले असून या विद्यार्थ्यांनी पाच जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवत राज्यस्तरावर निवड करण्यात आली आहे. भऊर येथील निकिता जगदीश पवार, साई अशोक काळे या विद्यार्थ्यांनी नुकत्याच नाशिक येथे विभागीय क्रीडा संकुल येथे विभागस्तरीय शालेय गव्हर्नमेंट स्पर्धेत यश मिळवले असून वीस, एकवीस, बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बारामती, पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेत हे विद्यार्थी आपल्या विभागाकडून खेळणार असल्याने ही भऊर गावासाठी अभिमानाची गोष्ट असून या विद्यार्थ्यांवर भऊर गावाचा शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. त्याचप्रमाणे कराटे कोच सिद्धार्थ भद्राज बोरसे, सचिन कोकणे, निलेश गुप्ता, सोहन शिरसाट यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले असून विविध स्तरावरून मार्गदर्शन लाभलेल्या सरांचे व विद्यार्थ्यांचे कौतुक केले जात असून भावी वाटचालीस भरभरून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.